यामध्ये काही चुकीचं नाही, पवार कुटुंबियांच्या एकत्रीकरणावर शरद पवारांचं मोठं विधान. गेल्या काही दिवसांपासून दोन्ही शिवसेना आणि दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येण्यासंदर्भात वेगळ्या चर्चा चालू आहेत. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसात उपमुख्यमंत्री ajitpawar आणि खासदार SHARAD PAWAR हे 4 ते 5 वेळा एकत्र आलेले आहेत. असे असताना आता शरद पवार यांनी नुकते दोन्ही पवार कुटुंबांच्या एकत्रीकरणावर भाष्य केले. ते बारामतीमध्ये बोलत होते आणि गेल्या काही दिवसात ajitpawar आणि शरद पवार बैठका कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आले आहेत. विशेष म्हणजे काही बैठकांमध्ये ते एकमेकांच्या बाजूला देखील बसलेले आहेत, त्याच्यामध्ये त्यांची चर्चा देखील झालेली आहे. असं असताना दुसरीकडे rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची चर्चा चालू असताना पवार घराण्यातील आमदार रोहित पवार यांनी सर्वच कुटुंबियांनी एकत्र यावे असं म्हणत ajitpawar आणि शरद पवार यांना एकत्र येण्याची साद घातली आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील महाराष्ट्रातल्या सर्वच कुटुंबियांनी एकत्र यायला हवं असं म्हटलं आहे. त्यामुळे आता भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येण्याबाबत वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे.
याच्यातून आपण बाहेर जाऊ.
साहेब, राज्यातला प्रश्न आहे, मुंबईच्या निवडणुका येऊ पाहतायत आणि ठाकरे कुटुंब म्हणजे दोन बंधू एकत्र येताना आपण बघतोय, टाळीचा कार्यक्रम झालेला आहे.
कसं आहे, त्यांचा कौटुंबिक प्रश्न, त्याची माहिती मला नाही, मी काही त्यांच्याशी बोललो नाही आणि त्याच्या कसं मी भाष्य करतो.
साहेब, गेल्या 15 दिवसामध्ये एकंदरीत आपण बघतोय की पवार कुटुंबियांचं मनोमिलन म्हणजे एकोपा वाढताना पाहता आपण बघतोय आणि बारामतीकरांना मी तेच पाहिजे.
कसं आहे, जनतेच्या कामासाठी एकत्र यावं. आता हाच तुम्ही जो प्रश्न करता उसाच्या संबंधीचा, उत्पादन वाढीचा, त्याचा आम्ही वर्षभर काम करतोय. आता आम्ही काम करून नुसतं उपयोग नाही, शेवटी सरकार आलं पाहिजे आणि मग सरकारमध्ये सरकार प्रतिनिधींशी बोलणं याच्यात काही चुकीची गोष्ट नाही.
Bureau report, SBN Marathi, Baramati.